बिबट्यानं तिघांचा जीव घेतला, त्यामुळे या नरभक्षक बिबट्याला ठार करा असे आदेश वन विभागाकडून देण्यात आले. या आदेशानंतर शार्प शूटरच्या 5 टीम गावामध्ये दाखल झाल्या आहेत. दरम्यान या परिसरातील बिबट्यांना पकडण्यासाठी परिसरामध्ये 25च्या वर पिंजरे आणि 10 ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले आहेत. Pimparakhed गावाच्या 10 किलोमीटर परिसरामध्ये जेवढे बिबटे असतील त्यांना भुलीचं इंजेक्शन देऊन त्यांना ट्रँक्विलाइज केलं जाणार आहे. त्यानंतर बिबट्यांचं तांत्रिक परीक्षण करून जो बिबट्या नरभक्षक आहे त्याला ठार मारण्यात येणार आहे.
त्यामध्ये जो हल्ला झालेला आहे आणि जो बिबट कारणीभूत आहे त्याला पकडण्यासाठी आपल्याला माननीय प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव यांच्याकडनं परवानगी प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने 5 टीम आपण त्या ठिकाणी फॉर्म केलेले आहे. त्याच्यामध्ये 2 Sharpshooters आहेत आणि 3 ट्रँक्युलायझिंग गन एक्सपर्ट्स आहेत. त्यामध्ये डॉक्टर्स आणि इतर एक्सपर्ट्सचा त्याच्यामध्ये समावेश आहे आणि ही टीम लवकरात लवकर जो या सदर घटनेला कारणीभूत बिबट आहे त्याला पकडण्यामध्ये यशस्वी ठरेल.